नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Kattaमध्ये. वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, अध्यात्म अशा धार्मिक विषयाची शास्त्रोक्त माहिती आपल्या चॅनलवर नेहमीच घेण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत ती म्हणजे गुरुचरित्र ग्रंथातील अश्वत्थ वृक्षाचं महात्म्य, त्याचं वर्णन म्हणजे प्रत्यक्ष गुरु महाराजांनी गुरुचरित्रात सांगितलेलं अश्वत्थ वृक्षाचं महात्म्य, त्याची उपासना कशी करावी, त्या उपासनेचं महत्त्व आणि त्याचे लाभ गुरुचरित्रामधील ही कथा एकोणचाळीसाव्या अध्यायामध्ये आलेली आहे. अश्वत्थ वृक्षाचे महत्त्व आणि त्याचं धर्मशास्त्रीय आणि आध्यात्मिक महत्त्व सांगणारा व्हिडिओ आपण या व्हिडिओच्या आधी प्रकाशित केलेला आहे. अवश्य तो व्हिडिओसुद्धा संपूर्ण पहा, त्याची लिंक मुद्दाम खाली देणार आहेच. चला तर माहिती करून घेऊया या भागामध्ये गुरुचरित्र आणि अश्वत्थ वृक्ष महिमान पुत्र प्राप्तीसाठी सिद्ध साधना प्रत्यक्ष नृसिंह सरस्वती महाराजांनी सांगितलेली ही कथा अतिशय सुंदर आहे. या कथेमध्ये सिद्धयोगी नामधारकाला म्हणतात की श्री गुरूंच्या कृपेने एका साठ वर्षाच्या वांझ स्त्रीला पुत्र झाला. ती अद्भुत कथा ऐक. ती कथा अशी आहे की सोमनाथ नावाचा एक शौनक गोत्री ब्राह्मण, त्याच्या पत्नीचं नाव गंगा, पतिपरायण असलेली ती स्त्री वेदशास्त्रानुसार आचरण करत होती. ती साठ वर्षाची झाली, तिला मूलबाळ नव्हतं. ती नित्यनियमाने गुरूंच्या दर्शनाला येते आणि निरांजनाने त्यांची ओवाळणी आरती करत असे. तिचा हा नेम बरेच दिवस चालू होता. तिच्या भक्तीने प्रसन्न होऊन श्री गुरूंनी तिला विचारलं, तू नित्यनियमाने माझी निरांजनाने आरती करतेस, तुझी काय बरं इच्छा आहे, जी काही कामना असेल ती सांग. श्री गुरु असं म्हणतात. ती म्हणाली, पाया पडून गंगा महाराजांना म्हणाली, स्वामी अपुत्रस्य गतिर्नास्ती, स्वामी महाराज निपुत्रिकाला स्वर्ग प्राप्त नाही, निपुत्रिक स्त्रीचं तोंड पाहू नये असं लोक म्हणतात, जिच्या पोटी मूल नाही त्या स्त्रीचं आयुष्य व्यर्थ आहे, पुत्र जन्माने मागच्या बेचाळीस पिढ्या उद्धरून जातात, पुत्राविना घर अरण्यासमान आहे. मी जेव्हा जेव्हा गंगेवर स्नानासाठी जाते त्यावेळी लेकूरवाळ्या स्त्रिया आपल्या मुलांना कडेवर घेऊन येतात, पण माझ्या नशिबात मात्र ते नाही. ज्यांना पुत्र पौत्र असतात त्यांना परलोक प्राप्ती होते, पण निपुत्रिकाला पिंडदान कोणी करत नसल्यामुळे त्याला मुक्ती मिळत नाही. आता हा जन्म पुरे झाला, तो फुकट गेला. आता माझा पुढचा जन्म तरी सफल होईल, पुत्रप्राप्तीची माझी कामना पूर्ण होईल असा वर मला द्या. त्यावर श्री गुरु हसून म्हणाले, पुढचा जन्म कुणी बरं पाहिला आहे? पुढच्या जन्मी तुला या जन्मातलं काही आठवेल तरी का? तेव्हा पुढच्या जन्माचं सोडून दे, तुला या जन्मी सुलक्षणी कन्या पुत्र होतील यावर पूर्ण विश्वास ठेव. त्यावर ती स्त्री म्हणाली, स्वामी हे काय सांगता, मला आता साठ वर्ष वय आहे, आजपर्यंत पुत्रप्राप्तीसाठी मी अनेक व्रतवैकल्य केली, नवस सायास केले, अश्वत्थाला प्रदक्षिणा घातल्या, सगळं काही मी विश्वासाने केलं, पण कशाचा उपयोग नाही झाला. आजही मी अश्वत्थाला पिंपळाला प्रदक्षिणा घालत असते अगदी वेडेपणाने. या नाही तर पुढच्या जन्मी तरी अश्वत्थ सेवा फळाला यावी. आता मी साठ वर्षाची झाली, माझा विटाळही गेला, असं असताना याच जन्मी मला पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद तुम्ही दिलात. यावर श्री गुरु तिला म्हणाले, अश्वत्थ सेवा ही महापुण्यकारक आहे, ती कधीही व्यर्थ जात नाही. तू अश्वत्थाची निंदा स्वप्नातही करू नकोस. अश्वत्थाची तू सेवा कर, तुला नक्की पुत्रप्राप्ती होईल. आता आम्ही सांगतो तसं कर. तू नित्यनियमाने भीमा अमरजा संगमावर जा, तिथे अश्वत्थ वृक्ष आहे. आम्ही दररोज अनुष्ठानासाठी तिथे जातो. तिथे अश्वत्थ रूपाने प्रत्यक्ष नारायणाचं वास्तव्य आहे. तेव्हा मला अश्वत्थाचं महात्म्य सांगा, असं त्या स्त्रीने गंगा हिने विनंती केली श्री गुरूंना. अश्वत्थाची निंदा कधीही करू नये, त्याचं महत्त्व फार मोठं आहे. अश्वत्थाच्या ठिकाणी सर्व देवांचं वास्तव्य असतं. एका अश्वत्थाच्या सेवेने सर्व देवांची सेवा केल्याचं फळ मिळतं, असं महाराज तिला म्हणाले. ब्रह्मांड पुराणामध्ये प्रत्यक्ष ब्रह्मदेवानी नारद मुनींना अश्वत्थाचं महात्म्य सांगितलेलं आहे. एकदा त्रैलोक्य संचारी नारद मुनी फिरत फिरत पृथ्वीवरील ऋषींच्या आश्रमात आले. नारद मुनींना पाहून सर्व ऋषींना अतिशय आनंद झाला आणि त्यांनी त्यांचा अर्धपाद्य देऊन उत्तम स्वागत केलं. मुनिवर्य, आम्हाला अश्वत्थाचं महात्म्य सांगा, अशी ऋषींनी विनंती नारदाला केली असता नारद मुनी म्हणाले, प्रत्यक्ष ब्रह्मदेवाने मला अश्वत्थ महात्म्य सांगितले, ते मी तुम्हाला कथन करतो. अश्वत्थ म्हणजे प्रत्यक्ष नारायण, हो, तो विष्णू स्वरूप आहे. त्याच्या मुळाशी ब्रह्मदेव, त्याच्या बुंध्यामध्ये विष्णू आणि त्याच्या शेंड्यावर प्रत्यक्ष शिव म्हणजे रुद्राचं वास्तव्य आहे. त्याच्या फांद्यांमध्ये दक्षिणेला शंकर, पश्चिमेला विष्णू, उत्तरेला ब्रह्मदेव आणि पूर्वेला इंद्र इत्यादी सर्व देवता वास्तव्याला असतात. त्याच्या सर्व शाखा फांद्या यावर आदित्य नित्य निवास करतो. त्याच्या मुळामध्ये गो, ब्राह्मण, सर्व ऋषी, वेद आणि यज्ञ यांचं वास्तव्य आहे. पूर्वेकडील शाखांवर सर्व नद्या आणि सप्तसागरांचं वास्तव्य आहे. ओंकार स्वरूप अश्वत्थाचं अ हे मूळ, उ म्हणजे बुंधा आणि म म्हणजे फळे आणि फुले. त्रयमूर्तींचं वास्तव्य असलेल्या या पवित्र वृक्षावर एकादश रुद्र आणि अष्टवसू इत्यादी देवता वास करतात, म्हणून अश्वत्थाला कल्पवृक्ष म्हणतात. एका अश्वत्थाची सेवा केली असता या सर्व देवदेवतांची सेवा घडते आणि त्यांच्या कृपेने श्रद्धाळू लोकांचं सर्व मनोरथ सिद्धीला जातं, मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतात. अश्वत्थाचं महात्म्य अगाध शब्दात आहे. मग नारद मुनींनी अश्वत्थाची सेवा कशी करायची ते सुद्धा समजावून सांगितलं. नारद मुनी म्हणाले, अश्वत्थ सेवा व्रताला गुरु, शुक्र आणि चंद्रबळ असणाऱ्या परंतु चैत्र, आषाढ आणि पौष महिना वगळून उर्वरित कोणत्याही महिन्यामध्ये या व्रताला प्रारंभ करावा. तसेच गुरु शुक्र ग्रहांचा अस्त असताना आणि चंद्रबळ नसताना मात्र व्रत प्रारंभ करू नये.
याशिवाय दर महिन्याच्या दिनशुद्धी पाहून उपवासनापूर्वक सुचिरभूत होऊन व्रताला सुरुवात करावी. रविवारी, सोमवारी, शुक्रवारी, संक्रांतीच्या दिवशी संध्याकाळी रिक्त तिथीला तिसऱ्या प्रहरी पर्व पर्वणी काळी व्यतिपात योग असता, वैधृती योग असता अशुभ दिवशी अश्वत्थाला स्पर्श करू नये. स्पर्श करणाऱ्याने सदैव सुचिरभूत असुर असावे. धूतकर्म, असत्य भाषण करू नये. परनिंदा, वितंडवाद टाळावा. प्रातःकाळी सचेल स्नान करावे. श्वेतवस्त्र परिधान करून अश्वत्थाखालची जमीन गोमयाने म्हणजे गाईच्या शेणाने सारवून घ्यावी. त्यावर सुंदर अशा रांगोळ्या काढाव्यात. त्या रांगोळ्यांमध्ये कमळ इत्यादी शुभ आकृती काढाव्यात. शुद्ध जलाने भरलेले दोन कलश त्या रांगोळ्यांवर स्थापन करावे. त्या दोन्ही कलशामध्ये गंगा आणि यमुना या नद्या आहेत असा संकल्प करावा. या कलशांची गंधाक्ष पुष्पांनी पूजा करावी. पुण्यवाचन करून आपल्या इष्टकामनेचा उच्चार करावा. मग कलशाने पाणी आणून अश्वत्थाला सात वेळा स्नान घालावे. मग पुन्हा स्नान करून अश्वत्थाची पुरुष सूक्त मंत्रांनी षोडशोपचारे यथासांग पूजा करावी. त्यावेळी लक्ष्मीसहित नारायणाचे ध्यान करावे. सर्व देवदेवतांना आव्हान करावे आणि मग अश्वत्थ नारायणाला वस्त्राने वेढे घालावे. मग पुरुष सूक्त म्हणत मंद गतीने प्रदक्षिणा घालाव्यात. यामुळे सर्व संकटे नाहीशी होऊन इष्टकामना पूर्ण होण्यास अश्वत्थाचे आशीर्वाद प्राप्त होतात. प्रदक्षिणा पूर्ण झाल्यावर साष्टांग नमस्कार घालावा. या प्रदक्षिणांचं फळ काय बरं सांगावं? प्रदक्षिणा घालताना पदोपदी अश्वमेध केल्याचं फळ मिळतं. ब्रह्महत्यादी महापातकांचा नाश होतो. सगळ्या प्रकारच्या व्याधींची जी काही त्रास आहे ती कमी होतात. जन्म, मृत्यू, जरा, व्याधी नाहीशा होतात. संसार भय राहत नाही, ग्रहपीडा होत नाही. ज्याला पुत्राची इच्छा आहे त्याला उत्तम पुत्र संतान प्राप्त होते. शनिवारी अश्वत्थ वृक्षाखाली महामृत्युंजय जप केला असता अपमृत्यू टळतो, पूर्ण आयुष्य प्राप्त होतं. अश्वत्थ वृक्षाखाली बसून शनी अष्टक स्तोत्र म्हटल्यास शनीची पीडा होत नाही, साडेसाती पनवतीचा त्रास होत नाही. अश्वत्थ वृक्षाखाली मंत्रपाठ केल्याने वेदपठणाचे पुण्य मिळतं. जो अश्वत्थाची स्थापना करतो त्याची बेचाळीस कुळे उद्धारून स्वर्गाला जातात. अश्वत्थ वृक्ष तोडणं महापाप. असं कृत्य करणारा मनुष्य आपल्या पितरांसह नरकात जातो. अश्वत्थ वृक्षाखाली होम हवन केले असता महायज्ञाचं पुण्य प्राप्त होतं. अश्वत्थाला जेवढ्या प्रदक्षिणा घातल्या असेल त्याच्या दशांश हवन करावं. हवनाच्या दशांश ब्राह्मण भोजन घालावं आणि हे सर्व केल्यानंतर व्रताचं उद्यापन करावं. सोन्याचा अश्वत्थ वृक्ष विधिपूर्वक ब्राह्मणाला द्यावा. सवत्स श्वेतधनुचे ब्राह्मणाला दान द्यावे. अश्वत्थाखाली तिळाची रास करून वस्त्राने झाकावी आणि ती ब्राह्मणाला दान द्यावी. असं हे अश्वत्थाचे महात्म्य नारदांनी ऋषींना सांगितले.
तेच श्री गुरूंनी गंगाबाईला सांगितलं. आणि मग श्री गुरु म्हणाले, अश्वत्थाचं महात्म्य हे असं आहे, ज्याच्याजवळ भावभक्ती आहे त्याला शास्त्रोक्त फलप्राप्ती होतेच. अशा प्रकारे श्री गुरूंनी गंगाबाईला अश्वत्थ महात्म्य सांगितले आणि ती तिला म्हणाले, आता तू संगमावर जा, अश्वत्थ सेवा कर, तुला कन्या पुत्र प्राप्त होतील. त्यावर गंगाबाई म्हणाली, स्वामी मी साठ वर्षाची वंद्या आहे, परंतु तुमच्या वचनावर माझी पूर्ण श्रद्धा आहे. तुमच्या सांगण्यानुसार मी अश्वत्थ सेवा करीन. मग गंगाबाईंनी श्री गुरूंना वंदन करून भीमा अमरजा संगमावरती त्या गेल्या. तेथे षटकुल तीर्थामध्ये स्नान करून अश्वत्थ सेवा सुरू केली. त्याच्या तिसऱ्या दिवशी रात्री तिच्या स्वप्नामध्ये एक ब्राह्मण आला. तो तिला म्हणाला, तुझी इच्छा पूर्ण झाली असं समज. आता तू एक कर, तू गाणगापुरात जा, तेथे श्री गुरु आहेत, त्यांना तू सात प्रदक्षिणा घालून त्यांना नमस्कार कर, मग ते तुला जे देतील ते भक्षण कर. आता उशीर करू नकोस, लवकर जा. गंगाबाई स्वप्नातून जागी झाली. तिला सगळं हे स्वप्न सकाळी आठवलं. चौथ्या दिवशी अश्वत्थाची सेवा करून ती गाणगापुरात श्री गुरूंच्याकडे आली. तिने श्री गुरूंना प्रदक्षिणा घालून नमस्कार केला. श्री गुरूंनी प्रसन्न हास्य करून तिच्या ओटी दोन फळं घातली आणि तिला ते म्हणाले, तुला मी कन्या आणि पुत्र दिले आहे, तुझी इच्छा लवकरच पूर्ण होईल. श्री गुरूंनी सांगितल्याप्रमाणे गंगाबाईने व्रताचं उद्यापन केलं, दानधर्म केला आणि काय आश्चर्य, त्याच साठ वर्षाची ती वंध्या गंगाबाई ऋतुमती झाली. चौथ्या दिवशी सुस्नान करून ती आपल्या पतीसह श्री गुरूंच्या दर्शनाला गेली. तिने श्री गुरूंची यथासांग पूजा केली. तेव्हा श्री गुरूंनी तिला पुत्रवती भव असा आशीर्वाद दिला. ही बातमी गावात सर्वांना समजतात, त्यांनाही फार मोठं आश्चर्य वाटलं. केस पिकलेली साठ वर्षाची वंध्या गर्भवती झाली, ही केवळ भक्तवरद त्रयमूर्ती नृसिंह सरस्वती महाराजांचीच कृपा. त्यांची मनोभावे सेवी केल्या सेवा केली असता अशक्य ते काय याची सर्वांना खात्री पटली. सोमनाथालाही म्हणजे तिच्या पतीलाही म्हणजे तिच्या पतीला अत्यंत आनंद झाला. त्याने सुद्धा तिच्या गर्भापणातील सर्व विधी यथासांग पूर्ण केले. यथाकाली ती प्रसूत झाली आणि तिला कन्यारत्न झाले. सोमनाथाने खूप दानधर्म केला. दहा दिवसांनी गंगा आणि सोमनाथ आपल्या कन्येला घेऊन श्री गुरूंच्या दर्शनाला आले आणि त्यांनी आपल्या कन्येला श्री गुरूंच्या पायावर घातलं. तेव्हा प्रसन्न झालेल्या श्री गुरूंनी तिलाही आशीर्वाद दिला, ही तुमची कन्या शतायुषी होईल, हिला परमज्ञानी पती प्राप्त होईल, हिला सर्व प्रकारची ऐश्वर्य प्राप्त होतील, दक्षिणेचा राजा सुद्धा हिच्या दर्शनाला येईल, हिला पुत्र पौत्र प्राप्त होतील. श्री गुरूंनी असा आशीर्वाद दिला असता गंगाबाई हात जोडून म्हणाली, स्वामी तुमच्या कृपा आशीर्वादाने मला कन्या झाली, आता मला पुत्र व्हावा अशी इच्छा आहे.
श्री गुरु म्हणाले, तुला कसला पुत्र हवा आहे? परमज्ञानी असा हवा असेल तर तो मात्र अल्पायुषी असेल आणि दीर्घायुषी पुत्र हवा असेल तर तो मात्र मंदमती असेल. गंगाबाई म्हणाल्या, स्वामी मला मोठ्या योग्यतेचा ज्ञानी पुत्र हवा आहे, त्याला पाच पुत्र व्हावेत. श्री गुरूंनी तथास्तु म्हणून तिला तसा आशीर्वाद दिला. गंगा आणि सोमनाथ यांना अतिशय आनंद झाला. ती मोठ्या आनंदाने पुन्हा आपल्या घरी आली. परत पुढे यथावकाश सर्व काही तसंच घडलं. गंगाबाईला ज्ञानी पुत्र झाला, कन्येचंही भविष्य खरं ठरलं. तिच्या पतीने मोठमोठे यज्ञ म्हणून केले आणि म्हणून त्याचं दीक्षित असं नाव सर्वत्र झालं. श्री गुरुकृपा अशी आहे, जेथे श्रद्धा आहे तेथे फळ आहे. आणि म्हणून सरस्वती गंगाधर सांगतात, लोक हो, श्री गुरूंची मनोभावे सेवा करा म्हणजे सर्व इच्छा पूर्ण होतील. तर मंडळी, अशी ही सुंदर कथा गुरुचरित्रातल्या एकोणचाळीसाव्या अध्यायात आली, ज्यामध्ये अश्वत्थ वृक्षाचे महत्त्व प्रत्यक्ष श्री गुरु महाराजांनी आपल्याला सांगितलं. अशी ही अश्वत्थ वृक्षाची साधना, उपासना, सेवा आपल्याही जीवनामध्ये आनंद, मनोइच्छित कामना पूर्तीची राहो, हीच गुरुचरणी प्रार्थना. आजचा विषय कसा वाटला अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आवडला आहेच लाईक करा. दर महिन्याच्या सगळ्या बारा राशींचं मासिक राशी भविष्य म्हणजे आपल्या चॅनलमध्ये आपण प्रकाशित करत असतो, अवश्य पहा. तेव्हा पुन्हा भेटूया नवीन विषयामध्ये, नवीन विषय घेऊन, नवीन माहिती घेण्यासाठी. तोपर्यंत कळावे लोभय असावा. धन्यवाद.